Solapur शहरातील जुळे सोलापूर येथील शिवशक्ती चौकाजवळ ओम गर्जना चौक परिसरात आज 22 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एका फटाक्याच्या दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली. दिवाळी असल्याने परिसरात अनेक फटाक्यांची तात्पुरती दुकाने उभारण्यात आली आहेत. याच ठिकाणी असलेल्या एका दुकानातून अचानक धूर निघू लागला आणि काही क्षणातच दुकानात आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच दुकानदार व परिसरातील नागरिकांनी तत्परतेने आग विझवण्याचा प्रयत्न केला. काहींनी जवळील पाण्याच्या टाक्यांमधून व बादल्या वापरून पाणी टाकत आग आटोक्यात आणली. काही वेळाने फायर ब्रिगेडलाही या घटनेची माहिती देण्यात आली. मात्र तोपर्यंत स्थानिकांनीच मोठ्या प्रमाणात आग नियंत्रणात आणली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झाल्याची माहिती नाही. तथापि दुकानातील काही फटाके व साहित्य आगीत जळून खाक झाले. या घटनेनंतर परिसरात काही वेळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस व अग्निशमन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून आग लागण्याचे कारण तपासण्याचे काम सुरू आहे.